नंदुरबार शहरातील विमल विहार भागात आज दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विमल विहार भागातील शेकडो महिला उपस्थित होत्या. हळदी कुंकू करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की महिलांचा कार्यक्रमाला उपस्थिती लावताना मनस्वी खूप आनंद होतो. महिलांना भेटून त्यांच्या अडीअडचणी समस्या जाणून घ्यायला असे कार्यक्रम महत्त्वाचे माध्यम असतात. अशा कार्यक्रमांना मला बोलून मला महिलांसमोर संवाद साधायला मिळाला याचा मला आनंद आहे. मतदारसंघातील महिलांच्या ज्या काही अडचणी असतील त्या मी सोडविण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. पुन्हा आपल्या भेटीला येईल असं सांगून त्यांनी आपलं भाषण सांगतं घेतलं.
असं कार्यक्रमाला मी आली आहे, तुमच्यामुळे मी येऊ शकले आणि उखाणे पण थोडे थोडे शिकून घेते. माझा कधी नंबर लागेल माहीत नाही, पण तोपर्यंत माझी पण प्रॅक्टिस होऊन जाईल. तर खूप छान वाटतं आपल्या सगळ्या महिलांना भेटून, सगळ्यांची अशा वेगवेगळ्या, हा म्हणजे एक वेगळा पारिवारिक कार्यक्रम आहे. हा काही कुठला राजकीय किंवा असा कार्यक्रम नसून एक पारिवारिक, आपल्या सर्व मैत्रिणी एकत्र येतात आणि हा कार्यक्रम करत असतात. तसं इथे उपस्थित सगळ्यांमध्ये कदाचित माझं वय फार कमी आहे, तुम्ही सगळे मोठे खूप अनुभवी आहात, तुमच्या प्रत्येकाकडनं खूप शिकण्यासारखं मला पण आहे. आणि या कार्यक्रमाच्यामुळे तुमच्या सगळ्यांना भेटण्याची, तुमच्याकडनं ऐकून घेण्याची मला ही संधी या ठिकाणी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचेही मी मनापासून आभार मानते.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी शेतकरी कुटुंबातील मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात लढा उभा करण्यात आला होता. या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज बांधवांनी पूर्णतः पाठिंबा दिला. विविध प्रकारचे आंदोलनं करण्यात आली. अखेर आज 27 जानेवारी 2024 रोजी या लढ्याला यश मिळालं आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात महत्त्वाची भूमिका घेण्यात आली असून मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता अध्यादेश काढण्यात आला आहे. या लढ्याला यश प्राप्त झाल्यानं आज दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराच्या परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मराठा समाज बांधवांनी जल्लोष साजरा केला. यावेळी शेकडोच्या संख्येनं मराठा समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
हे फत्ते करून आले. महाराष्ट्राला किती आनंद झाला, मराठ्यांना किती आनंद झाला. हे आमचे महाराष्ट्राचे वाघ जिजाऊचे बछडे तिथपर्यंत आता खरे जिजाऊचे बछडे झाले. आणि किती पायी चालले, किती थंडी पडली, त्यांना किती त्रास झाला, पण त्यांनी किती सहन केलं. आणि आमच्या मराठ्यांना महाराष्ट्राचे आपले शिंदे साहेबांनी सुद्धा आम्हाला साथ दिली, त्यांचा शब्द खरा करून दाखवला. आणि आमच्या मराठ्यांना आता किती आनंद झाला, आमचा आनंद गगनात मावत नाही. आता आमचे राम श्रीराम प्रभू बी आले, आता आमचं राम राज्य आल्याशिवाय राहणार नाही आमच्या. आणि जरांगे पाटलांचं जरांगे पाटलांच्या मागे, जरांगे पाटील दादा, तुम्ही एकटे नाही, तुमच्या मागे या बहिणी सुद्धा आहे. या बहिणींचा सुद्धा तुम्हाला साथ राहील.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील नवकार ऑप्टिकल्स दुकानासमोर मामाचे मोयदे गावातील शेतकरी कल्याण लक्ष्मण पाटील यांची मोटारसायकल चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी मामाचे मोयदे गावातील शेतकरी कल्याण लक्ष्मण पाटील हे काही कामानिमित्त शहादा येथे आले होते. त्यांनी आपली मोटारसायकल क्रमांक MH 39 त्यांनी आपली मोटारसायकल क्रमांक MH 39 P 1376 ही नवकार ऑप्टिकल्स दुकानासमोर उभी केली होती. अज्ञात चोरट्यांनी संधीचा फायदा घेत ती मोटारसायकल तेथून दुपारी 4 वाजेच्या सुमारास चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी दुपारी 5:15 वाजता शहादा पोलीस ठाण्यात शेतकरी कल्याण लक्ष्मण पाटील राहणार मामाचे मोयदे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार संजय ठाकूर करीत आहे. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्वतंत्र खुल्या कांदा मार्केटचं उद्घाटन आज RTO कार्यालय परिसरातील मोकळ्या जागेत शनिवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी सांगितले की 2 ते 2.5 महिने RTO कार्यालयाच्या समोरील मोकळ्या जागेत लिलाव होणार. त्यानंतर पळाशी येथील कापूस विक्री खरेदी केंद्रात कांदा मार्केट भरवण्यात येईल. मार्केट यशस्वी करण्याची आपली जिद्द आहे. व्यापाऱ्यांनी समन्वय साधून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. कार्यक्रमाच्या ठिकाणी समितीचे चेअरमन विक्रमसिंग वळवी, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, व्हाईस चेअरमन वर्षा पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक रवींद्र पवार, माजी नगरसेवक परवेज खान, पंचायत समिती सदस्य कमलेश महाले, विजय माळी, बाजार समिती संचालक किशोर पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आज दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालयात नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं गाव चलो अभियान कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपा महामंत्री विजय चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपा प्रदेश सदस्य नागेश पाडवी, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित, जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्यासह भाजपा जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यशाळेत आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा मतदारसंघातील गावपाड्यात भाजपा पक्ष विस्तार संदर्भात तसेच पक्षाच्या कार्यासंदर्भात व भाजपा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती देत मतदारांना जागृत करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले.